त्याचा केलंच की आपण जड तत्वांपासून उत्पन्न झालेलो नसून वास्तविक आत्मा आहोत, तेव्हा जीवनाची काय होते? पूर्ण अवस्था प्राप्त होते. हां, म्हणजे काय होतं, जेव्हा आपल्याला कळतं की आपण पंचतत्वाचे नाही आहे, देह पंचतत्वाचा आहे, आणि जरी देह पंचतत्वाचा आहे तर तो काय आहे? तो निर्जीव नाहीच आहे. आत्मा म्हणून तो आत्मा परमात्मा आहे, म्हणून त्याचं अस्तित्व आहे, म्हणून तो चेतन आहे. हे मूळ ज्ञान ज्या दिवशी आपल्याला प्राप्त होतं ना, त्या दिवशी दोन गोष्टी होत्या. एक, आपण शरीराची काळजी का घेतो? हे शरीर आहे म्हणून आपण भक्ती करू शकणार आहे म्हणून ही. आणि दुसरी गोष्ट काय घेतो, की हे शरीर पडणारच आहे किती सांभाळलं तरी, म्हणून माझ्या शाश्वत आत्म्याच्या कल्याणासाठी मी कार्यरत झालो पाहिजे. या दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या. म्हणून आता तो ब्रह्मजिज्ञासा अशा देहात्मबुद्धीच्या स्तरावर नाही होत, की त्या ठिकाणी प्रारंभिक जरी अवस्था आहे की त्यावेळी त्याच्या मनात द्वंद्व तयार होतं, हे शरीर एक आत्मा आहे, बरोबर आहे ना? त्यावेळी तो आता ब्रह्मजिज्ञासा करायला तयार होतो, मी कोण आहे, मी आत्मा आहे, भगवंत कोण आहे, भगवंतांचा माझा संबंध काय आहे, मी दुःख का भोगतोय, के आम्ही, मला तीन गुण का त्रास देत आहेत, हे जे काही सगळे मला भौतिक, आधिभौतिक, आधी आध्यात्मिक, आधिदैविक हे गुणांनी मी का त्या ठिकाणी त्रास भोगत आहे, याच्यामधून मला बाहेर पडायचं आहे का? ही बुद्धी आत्मिक बुद्धी स्तरावर गेल्यावर जास्त त्या ठिकाणी कार्यरत होते. हे आपण त्या ठिकाणी गेलो पाहिजे. आणि त्याला इथं डायरेक्ट म्हटलेलं आहे की मनुष्याला दिव्य नवजीवन प्राप्त होते आणि तेव्हा मग तो रजगुण आणि तमगुणाच्या पलीकडे जायला तयार होतो. लक्षात घ्या, नाही तर अदरवाईज तो जात नाही. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलं ब्राह्मण बना. ब्राह्मण बना म्हणजे काय?
क्वालिटी.
कोणत्या आहे क्वालिटी?
शांत, संयमी, स्थिर. तो श्लोक आहे ना 18.
सांगाल कोणी असा श्लोक पाठ करायला पाहिजे आपण. 18.42. शमोदम तप शौचम शांतिम आर्जवमेवच ज्ञानम विज्ञानम आस्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावच. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता या स्वाभाविक गुणांप्रमाणे ब्राह्मण कर्म. हे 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 गुण आपण याच्यावर फोकस करून आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करतात. आणि जेव्हा तो ब्राह्मण आहे ना, ह्या गुणांनी ज्यावेळी तो असतो ना, मग तो त्या ठिकाणी सत्वगुणाचं प्रतीक त्याला मानलं गेलेलं आहे. आलं का लक्षात? आणि ही स्थिती काय समजली गेलेली आहे? सर्वोच्च आहे. याच्यापेक्षाही, आणि म्हणून सांगितलं इथं फार मोठी वॉर्निंग दिलेली आहे, तुम्ही वाचा. सद्गुण पूर्ण आहे म्हणून ब्राह्मणत्व प्राप्त केल्याशिवाय कोणाला भक्त होता होणे शक्य नाही. म्हणून आपण पहिल्याला भक्ती करताना हे आपल्याला फार महत्त्वाचं आहे की आपल्याला हे ब्राह्मणत्व म्हणजे शांती, आत्मसंयम, तपस्या, तपो दिव्यम पुत्रम, आपल्याला तपस्या करायला. कलियुगामधली तपस्या कोणती राहते? आपल्या भक्तीमध्ये तपस्या कोणती? हा, कलियुगामधली आपली तपस्या आहे प्रातःकाळी ब्रह्ममुहूर्तावर सकाळी लवकर उठणं, आपल्या भगवंतांचा नामजप करणं, वैदिक शास्त्रांचं अध्ययन करणं, एकादशी व्रत करणं, जन्माष्टमी, हे ते जे काही भगवंतांचे यांचे आविर्भाव तिरोभाव दिवस आहे आचार्यांचे, ते ही तपस्या आहे. कलियुगामध्ये काही आपण जाऊन वनामध्ये जाऊन ध्यान करत बसणार नाही किंवा सगळं सोडून जाऊन बसणार नाही. आपली ही तपस्या म्हणून प्रातःकाळी उठणं, त्या ठिकाणी वैदिक शास्त्रांचा अध्ययन नित्यनियमित श्रीमद भागवत नित्यम भागवत सेवा करणं ही तपस्या आहे. ती असं एकट्याने बसलं तर नाही होत, ती भक्तांच्या संघात होती. म्हणून जिथं जिथं संघ करायचा वेळ संधी मिळेल तिथं पाठीमागं हटायला नको.
प्रभूजी यज्ञाविषयी पण सांगा, तपस्या आणि यज्ञ, यज्ञ पण सांगितलं.
हा, कोणता यज्ञ? हा कलियुगात एकच यज्ञ आहे भाऊ, हरिनाम या हरे कृष्ण महामंत्र करायचं, बाकी
हरिनाम.
नाही नाही नाही, आपलं असं ज्ञानरूपी यज्ञ नाही का भगवंत, एक शास्त्र अध्ययन तो पण एक ज्ञानरूपी यज्ञ झालाय ना.
कोणतं यज्ञ? हा, ते बुद्धीने पूजा आली.
तेच नाही.
ज्यावेळी आपण भगवद्गीतेत म्हटलंय की ज्यावेळी तुम्ही भगवद्गीता वैदिक शास्त्रांचं अध्ययन करता तेव्हा ती तुम्ही माझी बुद्धीने पूजा आराधना करता, ती पण सेवा आहे.
हा म्हणजे भगवंतांना
आपण एखादं लेक्चर आता हे तुम्ही आपण मी समजा तुमचं ऐकतो, तुम्ही ही सुद्धा सेवा आहे, ही श्रवण सेवा आहे.
हा म्हणजे यज्ञाने यज्ञपुरुष संतुष्ट होतो ना, म्हणजे असं मग ते भगवंतांना कसं यज्ञ कर.
यज्ञ म्हणजे भगवंत कलियुगामध्ये फक्त हरे कृष्ण महामंत्राच्या यज्ञाने
असे विविध यज्ञाचे वेगवेगळे प्रकार कोणते?
त्या ठिकाणी संतुष्ट होतात. ते यज्ञाचे काही वेगवेगळे प्रचार विचारच नको करू. फक्त
नाही.
कलियुगात ते चालूच आहे.
कलियुगामध्ये कली हरे
नाही म्हणजे हा पण आला ज्ञानरूपी यज्ञ आणि तुम्ही
त्याचा काही संबंध नाही प्रभू, ती बुद्धीने पूजा आहे. जेव्हा ही पूजा आपण करतो ना तेव्हा तो संकीर्तन यज्ञ अधिक प्रभावशाली, अधिक एकाग्रतेने, अजून अधिक विनापराने. सगळ्या वैदिक शास्त्राच्या अध्ययनाचा सार काय माहिती आहे का? हरे कृष्ण महामंत्र ध्यानपूर्वक प्रार्थनापूर्वक विना अपराध करणे.
हा सगळ्या वैदिक शास्त्रात भक्तिमय सगळ्या कार्यांचा शेवटी एकच सांगितलंय, अल्टिमेट तुम्ही हरे कृष्ण महामंत्र करणे.
यज्ञच एक प्रकारचे.
हा तो यज्ञच.
हा, म्हणजे नाही नाही, मी असं सिस्टमॅटिक बोलतोय.
म्हणजे यज्ञकुंड आहे. आपले शब्द म्हणजे त्यात आहुती टाकणं आहे, उच्चार स्पष्ट,
हा, तेच मला म्हणायचं होतं की एक तप आणि यज्ञ या दोन गोष्टी.
तप पण यज्ञ, तेच तप आहे, तेच यज्ञ आहे. हरे कृष्ण महामंत्राचं जर तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकले.
ते सांगितलं तो श्लोक पण आहे, कलिकाले नामरूप कृष्ण अवतार.
कृष्ण.
आहे ना, हरे नाम हरे नाम हरे नाम खैरोम कलो नास्ते नास्ते, म्हणजे ते आपला कलियुगात आज हरे राम कृष्ण हरे कृष्ण महामंत्र.
कलिकाले नाम रूपे कृष्ण अवतार.
या
कृष्ण हे घेता सगळ्यांचा उद्धार होईल असा आहे तो कृष्ण.
आणि सर्व पाप होतं हरिनामाने.
हां, ठीक आहे, जे काही असेल ते.
युगाचं हे कलियुगात हरिनामामध्ये दिली.
हा? काय?
तिन्ही पण युगांचं हे दिलेलं आहे ना, कलियुगात हरिनाम.
युगधर्म. युगधर्म. युगधर्म.
सत्य, त्रेता.
तरी पण त्याच्यामध्ये मी आत्ता एक लेक्चरमध्ये ऐकलं होतं की जरी त्या ठिकाणी तीन युगांचा युगधर्म वेगळा होता, पण तरी पण हा हरे कृष्ण महामंत्राचं अस्तित्व होतं.
होतच, तेच, तेच.
आणि असं आहे की हेच जी काही त्या क्रिया होत्या, त्या क्रिया करताना हरे कृष्ण महामंत्र केल्याने अधिक प्रभावशाली त्या क्रिया होऊ शकतात. आलं का लक्षात? म्हणजे हरे कृष्ण महामंत्र असा कलियुगाचा युगधर्म आहे, परंतु तो सगळ्या युगांना लागू आहे. इथं पण आहे, तोच साधन आहे आणि तेच साध्य आहे.
हो, तेच. साध्य.
तोच साधन. आता त्याच्यामध्ये गोपाल गुरु गोस्वामींचं तीन स्टेजेस आहे. पहिलं, प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार करायचा, स्पष्ट ऐकायचं, एवढंच.
चिंतन.
त्याच्यामध्ये अजून प्रभावीमध्ये भूरिजन प्रभू म्हणतात की मी हा जो मंत्र म्हणतोय हा माझ्या जीवनातला शेवटचा मंत्र आहे, या भावामध्ये करा तुम्ही. आता मी मरू राहिलो आणि मरताना मी किती तीव्रतेने हे करल, जपा तेवढ्या
हा का? म्हणजे एकदम बेस्ट. म्हणजे आपलं बेस्ट द्यायचं. आपलं 100
ते होतं ना होतं एकामध्ये, एका सांगितलं होता पटाकमध्ये किंवा एक भक्त होते, ते इतके म्हणजे मग्न होऊन करत होते, म्हणजे हे कीर्तन, सगळे लोक भगवंतांना बघणं सोडून दिलं, त्यांना बघत होते.
तीव्रतेने मी
आणि त्यांना एका महाराजांनी विचारलं, महाराजांनी, तुम्ही असं काय तुमच्यामध्ये असं होतं की तुम्ही असं करत होते? त्यांनी असं सांगितलं की माझा असं मी मनन केलं की आता माझा हा शेवटचा क्षण आहे, त्या शेवटच्या क्षणाने मी ते कीर्तन करतोय.
ते करणं.
भावाने.
आणि त्याच्यात तिसरी स्टेज मग जी येते त्याच्यामध्ये आपल्याला त्या स्टेजेस हळूहळू या तीनच गोष्टी करायच्या, जपा करायच्या म्हणजे तीनच करायची. एक, जे काही आहे ते
श्रवण.
स्पष्ट उच्चार.
स्पष्ट उच्चार, हे श्रवण करायचं, ही पहिली स्टेज. त्याच्यामध्ये प्रार्थनापूर्वक आणि ध्यानपूर्वक होण्यासाठी आता हा माझा शेवटचा जप आहे असा विचार करून पूर्ण तीव्रतेने करायचा. आणि तिसरी टेस्ट हे आहे की त्याचं अर्थचिंतन करायचं, मंत्र अर्थचिंतन.
मंत्रार्थ चिंतन.
या तीन स्टेज केल्या का तुमचं तुम्ही चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये मग डिटेल जायचं असेल हरिनाम चिंतामणी वाचायचं, 45 लेक्चर ते वाचून काढायचे, ऐकायचे.
हरिनाम चिंतामणी, आनंद शेष प्रभूजींचं आहे विशेष लेक्चर त्याच्यावरती
प्रभूंनी दिलेलं. ते केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये ब्राह्मणाला सुद्धा पूर्णपणे दिव्य स्थिती प्राप्त करून घेण्यासाठी वैष्णव, आपल्याला वैष्णवांचे पण त्या ठिकाणी श्रीमद भागवतममध्ये गुण सांगितलेले, कोणाला वैष्णव म्हणताय, आलं का लक्षात? अजात शत्रू, शांत, करुणा, तितिक्ष, करू नका, आलं का लक्षात? या तिथं पण ते
टोटल किती? 26 गुण आहे. 26 गुण आहे, 26 गुण आहे का टोटल? असं नाही.
नाही तितिक्ष, करू नका, अजात शत्रू, शांत, अजून करुणा पटवना, हां, असे एक 5-6 गुणांचे जे दिलेले आहेत त्याला त्या ठिकाणी तो वैष्णव कसा असतो? दयाळू असतो, तो शांत असतो, त्याला कुठलाही शत्रू नसतो, तो नेहमी दुसऱ्याचा हितकर्ता असतो. त्याला एक अजून एक शब्द वापरलेला आहे त्यांनी, तो परदुःख दुःखी असतो, दुसऱ्याला दुःखी पाहून त्या तो दुःखी होतो. आलं का लक्षात? असे त्याच्यामध्ये सगळे गुण त्या ठिकाणी सांगितले. तर आपल्याला वैष्णव बनणं हे आपल्या हे असतो. शुद्ध वैष्णव मुक्त असतो, मुक्त आत्मा असून ब्राह्मण स्थितीच्या पलीकडे असतो. भौतिक स्थितीत ब्राह्मण देखील बद्ध आत्माच आहे. म्हणजे जर कारण ब्राह्मण स्थितीत जरी ब्रह्म किंवा दिव्यत्वाची कल्पना आलेली असली तरी परम भगवंतांच्या विषयी ज्ञानाचा अभाव असतो. म्हणून भगवंतांविषयी ज्ञान घेणे किती महत्त्वाचं आहे लक्षात घ्या. आणि हे ज्ञान कुठून भेटतं? भगवंतांविषयी ज्ञान श्रीमद भागवत श्रीमद भागवतमध्ये भगवंतांचं आपल्याला सगळं डिटेल ज्ञान भेटतं.
शास्त्र,
म्हणून श्रीमद भागवत फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी ब्राह्मण स्थिती पार करून त्याच्यानंतर आपण हे वाचतो ना ब्रह्मसंहिता ना, ती ब्रह्मसंहितेमध्ये पण भगवंतांचं पूर्ण वर्णन केलेलं आहे. त्याच्यामध्ये ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिनादि गोविंद सर्व कारण कारण, प्रत्येक शब्दामध्ये त्या ठिकाणी भगवंतांचं वर्णन केलेलं आहे. आणि ही स्थिती पार करून पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना समजण्यासाठी वासुदेव स्थितीप्रत स्वतःला परमेश्वराच्या दिव्य प्रेमपूर्ण सेवेत संलग्न करतो. तेव्हा सकाम कर्माची शृंखला पूर्णपणे तोडली जाते. भौतिक अस्तित्वात जीव स्वतःची कर्म परंपरा, कोणती कर्म परंपरा निर्माण करतो म्हणजे काय?
आपण कोणती कर्म परंपरा तयार करायला पाहिजे?
पुढचं वाचलं काहीतरी.
हा, पुढं वाचलं की मी जास्त हे मग हा, हे असं झालं, मी जास्त पुढे गेलो.
पुढचं असतं.
पेज पलटलं गेलं.
तेच ते. वासुदेव स्थिती आहे ना?
हा, पोचणे आवश्यक आहे. मी इकडे गेलो तसं 21च्या पुढे गेलो मी direct.
कर्म कर्म परंपरा म्हणजे ते कर्माचे बीज का म्हणजे असं?
कर्म परंपरा म्हणजे कर्म तीन प्रकारचे असतात, कर्म, अकर्म, कर्म, विकर्म, अकर्म.
सकर्म, हा.
त्याच्यामध्ये अकर्म आहे, तो विसलाय विषय नाही. भगवत विज्ञान ही आध्यात्मिक परंपरेत स्नातकोत्तर विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची विषय. म्हणजे अभ्यासाचं महत्व इथं आपण मूळ किंवा अत्यल्प लोक भगवंतांना समजू शकत नाही. ते आपल्या स्वैर लहरीप्रमाणे श्रीकृष्णांच्या अस्तित्वाचा अर्थ करतात. वस्तुतः भौतिक गुणांच्या दूषणाशिवाय मुक्त असल्याविषयी कोणीही भगवंतांचे शास्त्र समजू शकत नाही. म्हणजे इथं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. वस्तूत भौतिक गुणांच्या दूषणांपासून मुक्त असल्याविनाय कोणीही भगवंतांचे शास्त्र समजू शकत नाही. म्हणजे तीन गुणांना आपण पार केल्याशिवाय हे वैदिक शास्त्र पण समजत नाही. इतकेच काय, पण ब्राह्मण स्तरावर सुद्धा हे शक्य होत नाही. म्हणून तीन गुणांना पार करणं हे किती महत्त्वाचं आहे हे याच्यावरून आपल्याला इथं समजू शकतं. याच्यावर आपण एक हे करू, जे काही सच्चिदानंद प्रभूंनी वगैरे घेतलेलं आहे ना, त्याच्यावर डिटेल एक 5-6 दिवसाचं घेऊ.
Three modes.
जेव्हा गुणसंपन्न ब्राह्मण वास्तविक वैष्णव होतो, तेव्हा अशा मुक्त अवस्थेच्या नवजीवनात त्याला वास्तविकपणे भगवान कोण आहेत हे जाणता येते. इथं आपण थांबू. तर हे महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळं.